जय श्रीकृष्ण. आता कंटुले पावसाळ्याच्या दिवसामध्ये कंटुले खूपच दिसतात. मग चला, ही कंटुल्याची भाजी खाणं खूप पौष्टिक असतं. याच्यामध्ये भरपूर असं कॅल्शियम, व्हिटॅमिन, प्रोटीन असतं, जे शरीरासाठी खूप चांगलं असतं. निरोगी, एकदम निरोगी ही भाजी आहे कंटुलेची भाजी. त्यासाठी मी काय केलं, अगोदर का जे कंटुले होते ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि उभे कापून घेतले. आता तुम्ही म्हणसाल ही भाजी पण का शेअर करायची का, पण म्हटलं चला बघूया आपण कशी करतो, तुम्ही कशी करता, एकमेकींची शेअर करूनच आपल्याला नॉलेज वाढतं. मग मी अशा पद्धतीने कंटुले कापून घेतले. आता ही सुकी पण भाजी होती, ग्रेव्हीची पण भाजी होती, ही मसाल्याची पण भाजी होते. पण आता मी ही करणार आहे हरभऱ्याच्या डाळीमध्ये. हरभऱ्याच्या डाळीमध्ये खूप छान लागते. अशा पद्धतीने सगळे कंटुले कापून घेतले. एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकलं. आता हे छान गरम होऊ दिलं. छान गरम झाल्यानंतर आपण काय करायचं, थोडंसं साहित्य कांदा टोमॅटो पूर्ण कापून घ्यायचं. आता मी इथे एक छोटा कांदा कापून घेतलेला आहे. आता ही भाजी मी दोघांसाठी बनवत होते म्हणून थोडंसं साहित्य घेतलं. तुम्ही जे जास्तसाठी बनवत आहे तर कांदा टोमॅटोचं प्रमाण वाढवा. तर मी इथे एक कांदा कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, 2-3 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे. आता कांदा टाकल्यानंतर तो अगोदर हिरवी मिरची टाकायची, थोडीशी भाजू द्यायची आणि त्याच्यानंतर एक कापलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आता हे पण छान परतून घ्यायचं, याला थोडा वेळ शिजू द्यायचं. म्हणजे याचं थोडंसं कांदा टोमॅटो शिजल्यानंतर आपण जे घरामध्ये पावडर मसाला आहे, कांदा लसूण मसाला, हळद, लाल तिखट आणि किचन किंगचा मसाला असं एक एक चमचा घेतलेला आहे आणि ते छान परतून घेतलं. आणि आपण आता जे कंटुले घेतले होते फ्रेश कापून ते टाकून द्यायचे आणि थोडेसे तेलात होऊ द्यायचे. आता काय करायचं, अगोदर अर्धा तास मी हरभऱ्याची डाळ, थोडीशी हरभऱ्याची डाळ भिजू घालत ठेवलेली होती. भिजू घालत ठेवल्याने काय होतं, ही लवकर शिजते आणि खायला पण खूप छान लागते. आता ही अर्धा तास अगोदर भिजू घालून ठेवली होती, ती 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून भिजू घातली होती. आता हे काय करायचं, ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचे, ते पाणी टाकायचं नाही. आणि हे दोन्ही सोबत शिजतं आणि खूप छान लागते. डाळ पण जेव्हा दाताखाली येते तेव्हा एकदम क्रिस्पी आणि मस्त लागते. आता परतून घ्यायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं. कंटुल्याची भाजी अवश्य खात जा एकदा तरी, कारण खूप निरोगी भाजी आहे, पौष्टिक भाजी आहे ही एकदम. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि अर्धा चमचा मीठ टाकलं आणि शिजायला थोडंसं पाणी टाकायचं. एक अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे मी आणि छान झाकण ठेवून याला शिजू द्यायचं. बघू शकता आपली कंटोल्याची भाजी तयार. अशी छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.